नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता 8वी विषय इतिहास त्यातील दुसरा धडा युरोप आणि भारत यावरील स्वाध्याय उत्तरासहित पाहणार आहोत. पुस्तकात हा स्वाध्याय दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 1 ते 4, त्यातील पहिला प्रश्न, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. इसवी सन 1453मध्ये ऑटोमन तुर्कांनी टिंबटिंब हे शहर जिंकून घेतले. पर्याय व्हेनिस, कॉन्स्टँटिनोपल, रोम, पॅरिस. उत्तर पर्याय क्रमांक ब. 2. औद्योगिक क्रांतीला प्रारंभ टिंबटिंबमध्ये झाला. पर्याय इंग्लंड, फ्रान्स, इटली, पोर्तुगाल. उत्तर इंग्लंड. 3. इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न टिंबटिंब याने केला. पर्याय सिराजुद्दौला, मीर कासिम, मीर जाफर, शाह आलम. उत्तर ब मीर कासिम. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, पुढील संकल्पना स्पष्ट करा. वसाहतवाद. वसाहतवाद म्हणजे आर्थिक व लष्करीदृष्ट्या बलशाली देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे आणि त्या ठिकाणी आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे होय. वसाहतवाद हा साम्राज्यवादाचाच एक विशेष आविष्कार आहे. दुसऱ्या प्रदेशात वा देशात वस्ती केल्यानंतर त्या प्रदेशातील लोकात आपला संघटित गट तयार करून आपले वर्चस्व प्रस्थापित ही त्यापुढची प्रक्रिया. या प्रक्रियेला वसाहतवादी प्रवृत्ती म्हणतात. युरोपीय देशांच्या याच वसाहतवादी प्रवृत्तीतून साम्राज्यवाद उदयास आला. पुढील प्रश्न, यातीलच दुसरा, साम्राज्यवाद. साम्राज्यवाद म्हणजे विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रावर आपले सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे व अनेक नव्या वसाहती स्थापन करणे होय. साम्राज्यवादात एखादा बलाढ्य देश दुसऱ्या कमकुवत देशाच्या मोठ्या भूभागावर आधिपत्य प्रस्थापित करून तो भूभाग आपल्या नियंत्रणाखाली आणतो. साम्राज्यवादासाठी बहुधा लष्करी बळाचा वापर केला जातो. नव्या भूभागांवर वसाहती स्थापन करणे हे देखील साम्राज्यवादाचेच उदाहरण आहे. आशिया व आफ्रिका खंडातील अनेक राष्ट्रे युरोपीय राष्ट्रांच्या या साम्राज्यवादी महत्त्वाकांक्षेला बळी पडली. पुढील संकल्पना 3, प्रबोधन युग. युरोपातील मध्ययुगाच्या अखेरच्या कालखंडाला अर्थात इसवी सन 13वे शतक 16वे शतक प्रबोधन युग म्हणून ओळखले जाते. युरोपात या कालखंडात प्रबोधन, धर्मसुधारणा चळवळ आणि भौगोलिक शोध या घटनांमुळे आधुनिक युगाचा पाया घातला गेला. म्हणून या काळाला प्रबोधन युग असे म्हणतात. प्रबोधन युगात युरोप कला, स्थापत्य, तत्त्वज्ञान या क्षेत्रात ग्रीक व रोमन परंपरांचे पुनर्जीवन घडून आले. प्रबोधनाने मानवतावादाला आणि जीवनाच्या सर्वांगीण प्रगतीला चालना दिली.
पुढील संकल्पना भांडवलशाही. ज्या अर्थव्यवस्थेत उत्पादनाची सूत्रे भांडवलदारांच्या हातात असतात ती अर्थव्यवस्था भांडवलशाही अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. देशकालपरत्वे या अर्थव्यवस्थेच्या स्वरूपात काही फरक आढळून येतात. तात्विकदृष्ट्या ज्या अर्थव्यवस्थेचे पूर्णतः भांडवलशाही असे वर्णन करता येईल ती भांडवलशाही. औद्योगिक क्रांतीनंतर भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा उदय युरोपीय देशात झाला. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. प्लासीची लढाईत सिराज उद्दौलाचा पराभव झाला. उत्तर, भारतातील अत्यंत समृद्ध अशा बंगाल प्रांतात इसवी सन 1754 साली सिराज उद्दौला हा नवाबपदी आला. मुघल बादशहाकडून बंगाल प्रांतात मिळालेल्या व्यापारी सवलतीचा ईस्ट इंडिया कंपनीचे अधिकारी गैरवापर करत. इंग्रजांनी नवाबची परवानगी न घेता कोलकाता येथील आपल्या वखारीभोवती तटबंदी उभारल्यामुळे सिराज उद्दौलाने इंग्रजांवर चाल करून कोलकात्याची वखार काबीज केली. या घटनेने इंग्रजांमध्ये असंतोष निर्माण झाला. तसेच रॉबर्ट क्लाईव्ह याने मुत्सद्देगिरीने नवाबाचा सेनापती मीर जाफर यास नवाब पदाचे आमिष दाखवून आपल्या बाजूने वळवले. इसवी सन 1757 मध्ये प्लासी येथे नवाब सिराज उद्दौला व इंग्रज सैन्यांची गाठ पडली. त्यावेळी मीर जाफरच्या नेतृत्वाखाली नवाबचे लष्कर युद्धात उतरले नाही. त्यामुळे प्लासीची लढाईत सिराज उद्दौलाचा पराभव झाला. पुढील सकारण स्पष्ट करा. यातीलच दुसरे, युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. उत्तर, इसवी सन 1453 मध्ये ऑटोमन तुर्कांनी बायझांटाईन साम्राज्याची राजधानी असलेले कॉन्स्टँटिनोपल जिंकून घेतले. या शहरातून आशिया व युरोप यांना जोडणारे खुश्कीचे व्यापारी मार्ग जात असे. हे व्यापारी मार्ग तुर्कांनी बंद केले. त्यामुळे युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. पुढील प्रश्न सकारण लिहा. यामधील तिसरे, युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. उत्तर, नव्या सागरी मार्गाच्या शोधानंतर युरोप व आशियाई देशांमधील व्यापाराच्या नव्या पर्वाला सुरुवात होऊन अनेक व्यापारी पुढे आले. परंतु एकट्या व्यापाऱ्यास जहाजातून माल परदेशात पाठवणे शक्य नसल्यामुळे अनेक व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन व्यापार सुरू केला. यातूनच भाग भांडवल असणाऱ्या अनेक व्यापारी कंपन्या उदयास आल्या. पौरात्य देशाशी होणारा व्यापार फायदेशीर असल्यामुळे या व्यापारातून देशाची आर्थिक भरभराट होत असे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा. दर्यावर्दी आणि कार्य. आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचला बार्थोलोमू डायस.
अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवर पोहोचला ख्रिस्तोफर कोलंबस. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरावर पोहोचला वास्को the gamma. अशा प्रकारे प्रश्न क्रमांक 1 ते 4 सर्व प्रश्नांची उत्तरे आपण व्यवस्थित पाहिलेली आहेत. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.